नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या मराठमोठ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खूप आनंदाची बातमी आणली आहे मी, ती म्हणजे जी BMCची अट होती प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची, ती अखेर BMCने रद्द केली आहे. BMCने अखेर ती 1846 जागांसाठीची प्रथम प्रयत्नाची जी अट घातलेली होती ती मागे घेतली. त्यासाठी BMCच्या सर्व प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो की विद्यार्थ्यांसाठी त्यांनी समजून घेतलं की एवढे परीक्षेला मुकले असते विद्यार्थी, तर खूप धन्यवाद की तुम्ही मुलांना समजून घेतलं, त्यासाठी प्रशासनाचे देखील खूप आभार. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण बघूया त्यांचं जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे त्या संदर्भात. तर बघा मित्रांनो, खरंच खूप आनंदाची बातमी आहे आणि तुम्हा सर्वांना बेस्ट लक. जर तुम्ही आता ह्या एक्झामसाठी तयारी करत असतील तर तुम्हाला सर्वांना आपल्या चॅनलतर्फे बेस्ट लक, कारण खूप इम्पॉर्टंट असं होतं आपल्यासाठी ही अट रद्द होणं, बरोबर. आपण बघू शकताय याच्यामध्ये की बृहन्मुंबई महापालिकेतील जे कार्यकारी सहाय्यक लिपिक पद जे होतं निघालेली ॲड, तर त्याचे 1846 जागा होत्या. त्या जागेसाठी घेण्यात येणारी एक्झामसाठी एक अट ठेवण्यात आली होती की जी प्रथम प्रयत्नात तुमचं जे पण एज्युकेशन असेल, 10वी असेल, 12वी असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, ज्या ज्या पदांसाठी ते क्वालिफाईड होणार होते, तर ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. ते खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे आपल्यासाठी. तर बघा, हे वाचून घेऊ शकता तुम्ही. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक, आधीचं जे लिपिक पद होतं त्याला कार्यकारी सहाय्यक पद निघालेलं आहे ते. तर 1846 जागांची भरती आहे ती. तर बघा, अनेक युवकांनी अर्ज केले आहेत ऑलरेडी. हां, तर इथं एक सांगू इच्छितो की ज्या मित्रांनी अर्ज केले असतील ऑलरेडी त्यांनी आता अर्ज करण्याची गरज नाही आहे, बरोबर. आता त्यांनी अर्ज करण्याची गरज नाही आहे, त्यांनी करू नका. आणि ज्यांचे फक्त आता राहिले असतील त्यांनी अर्ज करायचे आहेत. ओके, BMCकडून आता सुधारित एक जाहिरात येणार आहे लवकरच. बघा, 15 दिवसाच्या आत नव्याने जाहिरात येणार आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा. पूर्वीचे नाम लिपिक होतं, आता त्याचं कार्यकारी सहाय्यक झालेलं आहे. तर हे सगळं काही वाचायची गरज नाही. आता मी तुम्हाला डायरेक्टली आपलं प्रूफ दाखवतो जे परिपत्रक त्यांनी प्रसिद्ध केलं आहे ते, कारण हे वाचून झालं आहे. याच्यातनं फक्त जे मुद्दे मी तुम्हाला सांगायचे होते ते सांगितले गेले आहेत की मेन म्हणजे जे विद्यार्थ्यांनी आता अर्ज केले असतील त्यांनी आता अर्ज करू नका, आधी ज्यांनी अर्ज केले असतील आणि ज्यांचे राहिले असतील त्यांनीच फक्त अर्ज करा. परंतु आता जे विद्यार्थी राहिले त्यांनी एकच काम करा, पहिले म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहे ते सगळे तुम्ही तुमच्याजवळ ठेवून घ्या, म्हणजे जशी ॲड येईल तसं तुम्हाला लवकरात लवकर तो फॉर्म भरता येईल. ओके, तर बघा आता आपण बघूया प्रसिद्धीपत्रक जे आलेलं आहे ते BMCचं. बघा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, जे आपलं BMCचं जनसंपर्क विभागामधून हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, बघू शकतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, यातील प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही जी अट आहे ही रद्द करण्यात आलेली आहे. खूप खूप भारी न्यूज आहे ही सगळ्यांसाठी. तर बघा, लवकरच सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. येत्या 15 दिवसात ती डेफिनेटली येईलच, बरोबर. आणि सध्या अर्ज केलेल्यांनी अर्ज करायची गरज नाहीये, त्यांचे अर्ज पुढील भरतीसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. विविध स्तरांवरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार केला आहे बृहन्मुंबईने. धन्यवाद BMC महानगरपालिकेचे जे सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी सर्व विद्यार्थ्यांना समजून घेतलं. तर हे तुम्ही सगळं वाचून घ्या मित्रांनो. बघा, 20 ऑगस्टपासून ही ॲड आलेली होती, तर ती आता पुन्हा येणार आहे, बरोबर. आणि एकूण जागा किती आहेत मित्रांनो, खूप मोठी ॲड आहे. जर जागा आहेत आपल्या इथं बघू शकता तुम्ही 1000 846 जागा आहेत बघा, 1846. तर सर्वांना पुन्हा एकदा बेस्ट लक. लवकरच आपण याचा सिलेबस वगैरे काय असणार, अभ्यास कसा करायचा आहे हा व्हिडिओ लवकर आणणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण जे बिचारे विद्यार्थी मित्र ज्यांना माहिती नसेल की ती अट रद्द करण्यात आलेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला म्हणजे त्यांना एक आनंद मिळेल. तर खूप खूप आभारी की तुम्ही आपल्या चॅनलला जोडत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओंसाठी पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.